नमस्कार, मी Shree Mule Welfay distributor. So सध्या आपण दिघंचीजवळ राजेवाडी या गावामध्ये आलो आहे आणि येण्यामागचं कारण म्हणजे काही दिवसापूर्वी आपल्या कंपनीचे जे जबरदस्त प्रोडक्ट आहेत ते म्हणजे वेल नारी ऑर्थोकेअर कॅप्सूल आणि ऑइल हे आपण इथं मॅडमांना दिलं होतं आणि हे वापरल्यानंतर त्यांना काय फरक पडला आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुमचं नाव?
मालन जगन्नाथ हेगडे.
ओके. सो हे जे प्रोडक्ट तुम्ही वापरताय 15 दिवसापासून, हे वापरायच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होता नेमकं?
तेव्हा गुडघं दुखत होतं, कंबर अशी बोटं वळत नव्हती.
ओके.
आणि कंबर बी दुखत होती.
ओके. हे जे तुम्ही प्रोडक्ट वापरायला चालू केला, किती दिवसापासून वापरताय सध्या तुम्ही?
10 दिवस झाले.
10 दिवस होऊन गेले.
हां.
काय काय फरक जाणवतोय तुम्हाला सध्या?
आता चांगलं जाणवतं की आता कंबर बी कमी आली दुखायची.
बर.
आणि बोटं बी चांगली अशी वळते ती.
ओके. आणि वापरायच्या अगोदर आणि आता नेमकं फरक काय वाटतोय तुम्हाला? म्हणजे तुमच्यामध्ये काय बदल झाला?
माझ्यामध्ये म्हणजे आता काम करते, पहिले कामच करत नव्हती, झोपूनच होती.
बर. हे वापरल्यापासून
आणि आता काम करते चांगली, रानात गेली, खात घातले रानाला.
बर, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. चांगला रिझल्ट आला आहे मॅडमना. अगोदर मॅडम झोपून असायचे. ज्यावेळी आम्ही 15 दिवसापूर्वी भेटलो होतो, एकदम असं अशक्त होत्या किंवा असं चेहऱ्यावरती टवटवीतपणा नव्हता. पण हे प्रोडक्ट वापरल्यापासून मॅडम एकदम फ्रेश झालेत, चांगला रिझल्ट आला त्यांना. ह्यातनं मॅडम तुम्ही लोकांना संदेश काय द्याल? लोकांनी वापरलं पाहिजे, नाही वापरलं पाहिजे, तुमचं काय मत आहे?
वापरावं माझं मत आहे, चांगलं आहे.
Okay okay, thank you. So बघितलं, सो ज्याही लोकांना गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखीचा त्रास असेल किंवा बाकीचे जे काही आजार असतील, 100% आपले वेल्फेचे प्रोडक्ट वापरा, आपले आजार बरे करा. Wish you all the best. Jai Hind, Jai Welfay. Thank you.
Welfay के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें।